नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. हप्त्यामध्ये आता बदल झालेला आहे. तुम्हाला आता फेब्रुवारी मार्च या दोन महिन्याचे पैसे मिळणार आहेत. म्हणजेच एकूण तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये दोनच दिवसात जमा होणार आहेत. ही माहिती आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान निधी रुपये तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. हा दोन महिन्यांचा सन्मान निधी असणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांच्या लाभाचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत, अशी माहिती मंत्री महिला व बालविकास मंत्री आदिती सुनील तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्याचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.